नमस्कार मित्रांनो, आजचा आपला फायनली 10वा दिवस आहे आणि आज आपण इथं चिनहोळी या गावी आम्ही पोचलो आहे. इथून 18 किलोमीटर आपला अक्कलकोट स्वामींचा दरबार आहे. तर आम्ही आज आता इथून चेकआउट करतोय आणि आज आम्ही इतकी आतुरता आहे आम्हाला की कधी पोहोचेल असं झालं आहे. आता आम्ही निघतोय डायरेक्ट स्वामींच्या इकडं अक्कलकोटला.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी श्री श्री स्वामी समर्थ
श्री महाराज की जय. चला मित्रांनो, चला फास्ट. चेतन ऐ, क्लीन दिसालेस चेतन, क्लीन आहेस एकदम. त्यांची पाक हालत खराब झाली, बघू शकता त्यांना सिडा पण उतरा येईनात. पण स्वामींची आशा आहे, फायनली आलेले आहेत. चेहरा खुशी बघू शकता मालकांच्या.
चला चला चला.
मित्रांनो, पाहू शकता या लॉजच्या बाहेर, हॉटेलच्या बाहेर स्वामींची एकदम खूप मनमोहक अशी मूर्ती आहे. जसं की जणू अक्कलकोटमध्ये झालं वाटते. खूप छान वाटलं आम्हाला. इतक्या रात्री 11:30 12च्या दरम्यान आम्हाला लॉज भेटत नव्हता. स्वामींची इच्छा होती की आम्ही इथंच यावं. खूप छान वाटलं आम्हाला इथे.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
आम्ही आता वळसंग गावामध्ये आलोय. मालकांना खूपच त्रास आलाय, त्यांचा पाय सुजलाय पूर्ण, चालायला त्रास आलाय. इथं एक अर्धा एक तास विश्रांती घ्यायला पाहिजे मालकांना. खूप त्रास आलाय, चालाय पण येईना त्यांना. इथून काय जास्त नाही, आता 12-13 किलोमीटर राहिले अक्कलकोट, पण थोडा त्रास व्हायला लागला त्यांना. थोडं विश्रांती घेतल्यावर बरं वाटतं. श्री स्वामी समर्थ हॉटेल पाशी आम्ही आणि आता इथून बरोबर 11 किलोमीटर अक्कलकोट राहिलेलं आहे. प्रतीक्षा आहे लवकरात लवकर स्वामींच्या दरबारात जाण्याची.
ते आमचे मित्र आकाश बुरांडे, ते आमच्यासोबत चालायला जमायला नाही म्हणून तिथून आता आमच्यासाठी आमच्यासोबत गाडी घेऊन ढकलत चालत येतोय.
मला बॅगा ठेवलं, हे सगळं खोटं आहे.
नाही नाही.
मी पहिला सांगितलं तुम्हाला बॅगा वगैरे ठेवलं म्हणून.
नाही नाही, मित्र बघा, मित्र असावा तर असं आमच्यासाठी गाडी घेऊन ढकलत चाललाय. असं समजू नका पेट्रोल संपले, खरोखर ढकलत चाललाय आमच्यासाठी. बघा मैत्री प्रेम.
अक्कलकोट इथून खाली 2 किलोमीटर आलेलं आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता किती ऊन पडलेलं आहे. आता वाजले दुपारचे 2 आणि अक्कलकोटच्या जवळपास त्यांनी आलेले आहेत. ते आतापर्यंत इथपर्यंत चालत येणे हा म्हणजे त्यांच्यासाठी एक आनंदाचा क्षण आहे, कारण की अक्कलकोट खाली
मागं राहिले जरा, मी दमलोय.
2 किलोमीटर राहिलेला आहे आणि 2 किलोमीटरवरनच म्हणजे त्यांचा आनंद त्यांनाच कळणं झाला की काय बोलतात आणि काय नाही. व्हिडिओला लाईक करा, सपोर्ट करा, फॉलो करा, लाईक करा आणि यांना पण सपोर्ट करा की जगभरात यांची पण कीर्ती गाजेल.
मित्रांनो, इथून अवघे 6 किलोमीटर अक्कलकोट राहिले आणि कधी एकदा 6 किलोमीटर जाते असं आम्हाला वाटलंय. खूप 165-70 किलोमीटर आम्ही आलो. हे 6 किलोमीटर आम्हाला लवकर कवर होईना असं वाटलं, कधी येईल. आणि आमच्यासोबत आम्हाला साथ देण्यासाठी आणि आमचं मनोबल वाढवण्यासाठी आमचा मित्र चक्क गाडी असून ढकलत आमच्यासोबत आला आहे. भले मी कोल्हापूरपासून नाही चालत आलो, पण थोडं थोडं तुमच्यासोबत चालायची इच्छा असं त्याची इच्छा होते. गाडी असून ते आमच्याबरोबर ढकलत आला, ते त्याचाही आम्हाला खूप म्हणजे खूप अभिमान वाटतोय. अशी अशी मित्र भेटायला नशीब लागतं.
भाग्य लागतं आमच्या मित्र भेटायला.
दुपारचं आता अक्कलकोट इथून 5 किलोमीटर राहिले. भूक लागल्यामुळे आम्ही इथं राजस्थान धाब्याला जेवायला थांबवलोय. हे राजस्थान धाबा आम्हाला चेतननं सुचवलाय, चांगला असते, शुद्ध शाकाहारी. बघूया, जेवूया आता इथं. आम्ही इथं राजस्थानी स्टाईलचं दूध शेव मागवलोय. काय दूध शेव ना, दूध शेव राजस्थानी स्टाईल आहे ही. बघूया कशी टेस्ट आहे याची. दूध शेव राजस्थान धाब्यावरची.
अरे वो नीचे गिरा हुआ.
सब नहीं गिरा है, दूसरा पे.
फायनली मित्रांनो, आपण अक्कलकोट नगरीत शिरत आहोत. ज्याचं केलता अट्टाहास, ज्याचं पाहिलेलं स्वप्न, ज्याचं घेतलेलं ध्येय, आम्हाला पोचायचं होतं कोल्हापुर ते अक्कलकोट. आज ती इच्छा आमची पूर्ण झाली. आम्ही अक्कलकोट नगरीत आम्ही प्रवेश करत आहोत आणि जो आनंद होतोय ना मनाला, जे 270 ते 75 किलोमीटरचं अंतर आम्ही पार केले, त्यातून फळ आता जे मिळते, जे बघायला मिळते, आनंद जे होते ते शब्दात आम्ही सांगू शकत नाही. इतका आनंद होतोय की अक्कलकोट नगरीत, स्वामींच्या नगरीत आम्ही प्रवेश करतोय. खूप मनाला आनंद होतोय. मित्रांनो, कसं वाटतंय अक्कलकोट नगरीत येऊन?
मजा जिंकल्या.
भले भले, आलो स्वामी आलोच. अक्कलकोट निवासी
अनंत कोटी ब्रह्मांड नायक
श्री स्वामी समर्थ
योगीराज अक्कलकोट निवासी श्री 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 स्वामी समर्थ महाराज की जय.
जय. श्री स्वामी समर्थ महाराज की
जय.
आम्ही फायनली अक्कलकोट स्टँडला पोहोचलेलो आहे. या पाठीमागं अक्कलकोट स्टँड आहे आणि आता आम्ही इथून पहिला आम्ही जाणार आहे खंडोबा मंदिर, त्यानंतर समाधी मठला जायचं आहे आणि संध्याकाळी 7:30 वाजता स्वामींची आरती आहे, तिकडं वटवृक्षापाशी जायचं आहे. आता खंडोबा मंदिर येते, स्टँडच्या समोरच आहे खंडोबा मंदिर. दर्शनाला चाललोय. असं म्हणतात की स्वामी पहिल्यांदा इथं आलते, प्रथम आगमन इथंच झालं स्वामींचं. तर इथं दर्शन घेतोय आम्ही आता.
मला आवडलं. बरं, वस्ती राहणार सकाळी आणि परत पहाटे 4ची काकड आरती म्हणून. व्हिडिओ घेताय. खंडोबा मंदिर, खंडोबा मंदिर.
खंडोबा मंदिर, खंडोबा मंदिर, हा खंडोबा. सगळी माहिती मिळाली. आगमनस्थान महात्म्य.
संध्याकाळचे 6, 6:30 वाजत आलेत आणि आम्ही आता स्वामींच्या मठाकडे चाललोय, समाधी मठ. स्वामी समर्थ महाराजांचे शिष्य अति निकटवर्तीय चोळप्पांचे घर आणि इथं महाराजांनी समाधी घेतलेली त्या ठिकाणी. इथं स्वामींनी वापरलेली सगळी त्यांची वस्तू वगैरे पाहायला मिळतील या ठिकाणी. हे स्वामींचं मठही आहे. हे पाहू शकता स्वामींचे कपडे वगैरे, अंगरखा स्वामींचा.
हे स्वामींचे
हे पादुके.
पादुके, ते पादुका आणि हे किरीट, हे त्यांचं म्हणजे स्वामी महाराजांचं. इथं अजून आहे. हे डोक्यावरचं किरीट आहे, हे पादुका, हे रुद्राक्ष माळी आणि हे अंगारखा स्वामी डमरू.
स्वामींचे दुर्मिळ असे ओरिजिनल फोटो बघू शकता तुम्ही.
हे रुद्राक्ष.
हे ओरिजिनल फोटो आहेत स्वामींचे.
चेतन भाऊ इकडे बघा. हो रमेश दा.
देव.
नमस्कार मित्रांनो, फायनली आम्ही अक्कलकोटमध्ये पोहोचलो, स्वामींचं दर्शन घेतलो आणि आज आम्ही सभा मंडपात आहे स्वामींच्या इथं वटवृक्षाजवळ. आजचा दिवस आमच्यासाठी एकदम महत्त्वाचा दिवस होता आणि मनातली इच्छा पूर्ण झाली स्वामींना भेटण्याची. स्वामींचं दर्शन बऱ्यापैकी आम्हाला झालं. संध्याकाळचे आता 8 वाजत आलेत, आता आरतीचं टायमिंग झालं आहे, त्यांची आरती आम्ही करतोय. आमचं 10 दिवसाचं जे होतं यात्रा, पदयात्रा, आज आमची इथं संपन्न झाली यात्रा. खूप मनाला समाधान वाटलं, खूप म्हणजे खूप आनंद झाला आहे. असा आनंद शब्दात सांगता येणार नाही, असा आनंद आहे. तिघे मित्र आम्ही खूप खुश आहोत.
सहज आरती सुरू होणार आहे. आरतीसाठी सर्व स्वामी भक्तांनी देवस्थानच्या ज्योतिबा मंडपात बसून सहकार्य करावे ही नम्र विनंती.